चिल्लरसाठी महिला कंडक्टरने प्रवाशाला मारहाण केल्याची धक्कादायक घटना भंडारा जिल्ह्याच्या लाखनी बसस्थानकावर घडली. प्रवाशाला लाथाबुक्यांनी मारताना बसस्थानकावर प्रवाशांनी व्हिडिओ काढला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. या घटनेचा प्रवाशांकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात येणाऱ्या प्रवाशाला चिल्लरसाठी मारहाण करणाऱ्या महिला कंडक्टरवर कारवाईची मागणी करण्यात येत आहे. भंडारा जिल्ह्यातील महिला कंडक्टरकडून मारहाणीची दुसरी घटना आहे. 8 दिवसाआधी एका महिला कंडक्टरने विद्यार्थिनीला केस ओढून मारहाण केल्याची घटना घडली होती. त्यानंतर ही घटना समोर आल्याने प्रवाशांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे. मारहाण करणाऱ्या महिला कंडक्टरवर तात्काळ गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची मागणी प्रवाशांकडून करण्यात येत आहे.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.